नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघू शकता, आपल्यासमोर दिसतोय हा 265 ऊस आहे आणि हा खोडव्याचा ऊस होता मित्रांनो. आणि आता एक 15-20 दिवसामध्ये तोड आलीच होती तोडायला, म्हणजे तोडायला आलाच होता, नंबर आला होता आपला. पण मधीच अचानक मित्रांनो शॉर्ट सर्किट झालं आणि शॉर्ट सर्किट झाल्यामुळे जवळपास हा 1 एकराचा प्लॉट आहे, हा पूर्णतः टोटल जळून खाक झालेला आहे. बघू शकता ऊस वगैरे सर्व टोटल जळालेला आहे आणि शॉर्ट सर्किट झाल्यामुळे अक्षरशः या ऊसाची खूप नुकसान झालेली आहे आणि नुकसान झाल्यामुळे खूप अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आत्ताच आपण कारखान्याला कळवलं आणि कळवल्याच्या नंतर त्यांनी मग टोळी पाठवली मित्रांनो आणि लगेच ऊस तोडायला सुरुवात केली आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो त्यांनी एक कोपरं तोडले बघा एवढं आणि 2 ट्रॉल्या भरून नेलेल्या आहेत, हे पाहू शकता. 2 ट्रॉल्या भरून नेल्यात त्यांनी आणि आता जवळपास अजून 1-2 दिवस तरी लागतील याला पूर्ण प्लॉट तोडायला. तोपर्यंत आता याचं वजन खूप घटणार आहे, कारण पूर्णतः टोटल ऊस जळाल्यामुळे शॉर्ट सर्किटमुळे भाजून निघाला चांगला. अक्षरशः काही काही पाचट जास्त असताना असल्यामुळं आणि थोडा लेट तोडायला झाल्यामुळे पडला पण खूप होता आणि अशातच तो शॉर्ट सर्किटमुळे जळाल्यामुळे आता त्याचं वजन खूप कमी येणार आहे, कारण जे ऊसाची काही ऊस आहे तो पूर्णतः पाचाटाचा आग लागल्यामुळे जळालेत आणि जळालं म्हणजे त्याचं आता हे होणार, वजन कमी होणार आहे. तर असो आता ठीक पर्याय काहीच नाही आहे, कारण आता समजा थोडं वजन कमी भरेल पण हा तुटून जाणं खूप गरजेचं आहे. तरी 2-3 दिवस तरी त्यांना उरकणार नाही तोडीवाल्यांना, कारण ऊस पण असा वाकडा तिकडा पडलेला असल्यामुळे.
आणि पडलेला ऊस असला का मग तोडायला त्रास होतो, उरकत नाही लवकर. तर मित्रांनो बघा, हे शॉर्ट सर्किट कशामुळे झालेलं आहे, तर या खालच्या बाजूला एक विहीर आहे आणि तिथं एक मोटर आहे आणि तिथं जवळ लाईट नसल्यामुळे त्यांनी काय केलं आहे, इकडं वरती पोल दिसतात, इकडून अशी कडनी केबल टाकून नेलेली आहे आणि केबल टाकून नेल्यामुळं, लांबून असल्यामुळं केबल टाकून नेली आणि केबल नेल्यामुळं काय झालं, उन्हाळा दिवस असल्यामुळं लाईट कमी जास्त होऊन केबल जास्त लोड येऊन केबल उन्हामुळं गरम झाली आणि गरम झाल्यामुळं केबल एका ठिकाणी जॉईंट होता, त्या जॉईंटवरती गरम होऊन तिथं जळालं आणि त्याचा एकामेकाच्या जो करंट असतो एकामेकाला गेला आणि मग तिथं जाळ तयार झाला आणि जाळ तयार झाल्यामुळे जवळच पाचट असल्यामुळे ती आग ह्या ऊसाच्या पाचटाला लागली आणि काही क्षणामध्येच हा पाचटाचा ऊस असलेला पेट घेतला आणि पेट घेतला पाहता पाहता एक 15-20 मिनिटामध्येच पूर्ण टोटल प्लॉटला आग लागली आणि एक अर्ध्या तासातच पूर्ण टोटल अख्खा प्लॉट जळून खाक झाला. तर मित्रांनो आता याच्यामध्ये दोष कुणाचा? ज्याची केबल टाकून नेली त्याचा दोष का आपल्या नशिबाला आडवं म्हणून आपल्या नशिबाचा दोष, नेमका दोष द्यायचा कुणाला? तर असो ठीक आहे, असं आपण समजायचं की आपल्याच नशिबाला अडचण होती आणि म्हणूनच आपल्या ऊसाला आग लागलेली आहे. तर ठीक आहे, असो आता काही विलाज नाही, तोटाच होईल, नुकसान होईल, वजन कमी भरेल. तर मित्रांनो जर जे कोणी शेतकरी बांधव अशा पद्धतीने जर लाईट लांबून नेत असेल तर थोडी काळजी घ्यावी. जिथे जॉईंट असतील तिथं चांगला चिकट टेप मारावेत आणि शक्यतो लांब केबल असेल तर पायपामध्ये घालून चांगल्या रीतीनं काळजी घ्यावी. ऊसाच्या कडेला जर असेल तर काळजी घेऊन त्यानं केबल न्यावी, मोटर चालवावी, कारण शेतकरी आहे, भरण्याची गरज आहे, पाण्याची गरज आहे, उन्हाळा दिवस आहे, तुटवडा आहे पाण्याचा, ठीक आहे, पण दुसऱ्याची नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. आपण जरी कुणाच्या दुसऱ्याच्या शेतामधून जर केबल नेत असेल टाकून तर काळजी घ्यावी.
एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटलेला आहे नक्की कमेंट करून सांगायचं. नवीन आपल्या व्हिडिओला जर आपण पाहत असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा, कमेंट करा. आवडलाच तर आपल्या मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. असंच सहकार्य सपोर्ट असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.